जर शिवसैनिक राहिला आणि पक्षाने आदेश दिला, तुम्ही काय करणार आहे?
तो जर तरचा विषय साहेब, आता एवढं रामायण घडल्यावर बी राजू शेट्टीला घेतात काय बघूया जरा, काय रामायण घडल्यावर
तुमचा विरोध आहे म्हणून राजू शेट्टीने घेणार नाही तुम्हाला.
असं काय मी म्हणत नाही, पण तुम्ही जर त्या शिरोळपासून आंबाघाटापर्यंत प्रत्येक गावात गेलात ना, तर हे झालं या प्रकरणाची चर्चा वेगळ्या पद्धतीनं सुरू आहे. झालंय, चुकीच झालंय. एका राजू शेट्टीसाठी इतक्या वर्षी जिल्हा प्रमुख राहिलेल्या माणसाला थांबवणं बरोबर नाही.
नाही, राजू शेट्टी
काय तर सर्वे करतील ना. माझं आणखी एक मत, हा जरा दीपक, माझं आणखी एक मत असं आहे, मुरली जाधवला विरोध आहे ना, ठीक, उल्हास पाटलाला द्या, सत्यजित पाटलाला द्या, डॉक्टर मिणचेकरला द्या. हा शिवसैनिक दोन पावलं त्यांच्या पुढे असेल, पण शिवसैनिकच द्या, शिवसैनिकच द्या. उपरा 2009 ला घेतला रघुनाथ पाटील, 2014 ला घेतला राजू शेट्टी, 2019 ला घेतला धैर्यशील माने. काय केलं होते त्यांनी? एक तर शिवसैनिकाचं काय तर भलं करायचं होतं, काम करायचं होतं, ते जरा अगोदर होतं. मी जिल्हा प्रमुख झाल्यापासून तर सांगावं, मी एकदम मागं नको जायला. मग एवढी सगळी घटना घडली साहेब, जरा वाचा फोडा एवढाच विषय आहे.
बरं, कधी तुमची भूमिका कधी जाहीर करणार आहे?
माझी मनस्थिती साहेब बरोबर नाही, माझा मेंदू काम करायचा बंद झालाय, मेंदू काम कन्फ्युज झालोय, काम करायचा बंद झालाय. मनस्थिती माझीच नाही, माझी दोन्ही मुलं आलेत बघायचं.
पण बाकीचे सगळे विधानं बेधडक करत
पक्षश्रेष्ठींना ते पटलं नाही, कारण उद्धव ठाकरेंच्यावर थेट आरोप करत नाहीये.
साहेब नाही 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 नाही, ऐका जरा, मी परत माझी व्हिडिओ चेक करून बघा तुम्ही. मी मागितलंय त्यांच्याकडं पक्षश्रेष्ठी, म्हणजे मागायचंच नाही काय, मागितलंय माझा विचार व्हावा. राजू शेट्टी आपल्याला 2014ला फसवलाय, त्याला नको साहेब, त्याला नको. माझा विचार व्हावा एवढं ठीक आहे, तुम्ही बोलून घ्या, सांगा आम्हाला मुरली थांब असा आहे तसा आहे काय, डायरेक्टच.
हो. ह्याच्या पाठीमाग.
राजू शेट्टींनी म्हटलं होतं की माझी प्रेस तर
ते लिपारी साहेब इथे या खुर्चीवर बसला की तुमची तीच भावना होणार आहे. काय ज्याचं जळतंय ना त्यालाच कळतंय साहेब.
मगाशी सुद्धा बोलता बोलता एक मुद्दा तुम्हाला चुकीचा झाला.
पण तुमच्यावर राजू शेट्टींसाठी जिल्हा प्रमुखांना हटवलं म्हणून शिवसैनिकांच्यात मोठ्या प्रमाणात नाराजी असं तुमचं विधान आहे, तर त्याच्यामुळे नाराज होऊन शाखा प्रमुख तालुका प्रमुखांचं राजीनामा सत्र सुरू झालंय का?
पक्षाचा मुख्य झालेला आहे.
मी नाही येणार दिला नाही, मी कुणालाही सांगणार नाही, मी पाप करणार नाही, पाप करणार नाही, भगव्याची प्रतारणा करणार नाही कुणाला. ये बाबा माझ्यावर हे कर जा, नाही, तुमचं तुमचं चाललंय, आम्ही बी आहे तुमच्याबरोबर, चला तुम्ही बोलवला ठीक, नाही बोलवला
आणि पक्ष अजून काही वेगळी जबाबदारी देणार, तर विजय देवरांना काढला जिल्हा प्रमुख.
काय किंमत आहे संपर्क प्रमुख?
तुम्हाला ते पण नको आहे.
ए
तुम्हाला जिल्हा प्रमुख पदच पाहिजे.
वाघ हा गवत खात नाही, एक लक्षात ठेवा, वाघ गवत खात नाही.
आता ज्यांना शिवसेना जिल्हा प्रमुख नेमलंय, दादासाहेब, आता ज्यांना शिवसेना जिल्हा प्रमुख नेमलंय.
हा तर.
हा.
आज कळालं असेल, हे तुम्हाला बरोबर वाटतं का? कारण तुम्ही आज म्हणताय ते सुखात आहेत, उद्या ते देखील जाते देणार आहेत. हे बघ.
नाही, माझ्यावर झालेला अन्याय साहेब मी त्या ठिकाणी मांडलाय. ते त्यांचं राजेश क्षीरसागरचं म्हणणं आहे 2-2.5 वर्षापूर्वी आणि आता माझ्यावर जो अन्याय जो मांडलाय ते त्यांचं मत होतं, ते त्यांनी मांडलेलं आहे.
पक्षाने अजूनही काही धडा घेतलेला नाही का एकनिष्ठ शिवसैनिकांच्या या सगळ्या त्यागावर असं वाटतं का हा सगळा निर्णय आहे?
हा,
दादा, दुसरा असा आहे, आज तुम्हाला पदावरून पदमुक्त केलं, अजून निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुम्ही शिवसेनेतच आहात.
पक्षातून अकलपट्टी झाले का असं तुमचं? तुम्ही आता म्हणाले माझ्या
अक्कलपट्टी तुमची पदावर
कदाचित ही प्रेस झाल्यानंतर ते तुझं करतील,
हकलपट्टी झाली.
नाही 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 नाही, ऐकून घ्या, अक्कलपट्टी तुमची पदावर झालेली आहे, शिवसेनेत शिवसैनिक म्हणून झालेली नाही अजून.
मग मी हे मांडायचं नाही का माझं?
तुम्ही शिवसैनिक म्हणून राहणार.
नाही नाही, हे माझा अन्याय झालेला मी मांडायचं नाही.
नाही, ते मागायला काय?
अन्याय मानता की तुम्ही, परंतु तुमची शिवसेनेत अकलपट्टी झालेली नाही, पदावर अकलपट्टी झाली आहे, अजून तुम्ही शिवसेनेत आहात.
तर काय अजून तुम्ही शिवसेनेतच आहात, फक्त पदावर.
बघा, मी शिवसैनिक.
ह्याबाबत तुम्ही पक्षप्रमुखांशी 2 मिनिटं, 2 मिनिटं, ह्याबाबत तुम्ही पक्षप्रमुखांच्या.